प्रश्न क्रमांक एकशे बत्तीस, अनुसूचित जाती जमाती अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद अंतर्गत विशेष न्यायालय स्थापन करणे आवश्यक आहे राज्य सरकारद्वारे उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांच्या समितीने. तर कशात सांगितलं आहे स्पेसिफिक? तर सेक्शन चौदामध्ये, ते पण लक्षात ठेवा. एकशे तेहतीस, पालक ज्येष्ठ नागरिकांचे देखभाल कल्याण अधिनियम दोन हजार सातमध्ये सुधारणा करण्याकरता खालीलपैकी कोणते विधेयक सादर करण्यात आले? तर दोन हजार एकोणीस आहे, इयर लक्षात ठेवा टू झिरो वन नाईन. एकशे चौतीस, माता पिता व ज्येष्ठ नागरिक यांचा निर्वाह कल्याण अधिनियम दोन हजार सात प्रमाणे मुले या संज्ञेत काय येतं? तर अज्ञान येत नाही. ओके, नाही विचारले, सो अज्ञान येत नाही. कलम दोन के मध्ये सांगितलं की कोण येतं, मुलगी, मुलगा, नातू, नात हे सगळे येतात. ओके, हे अज्ञान वगैरे बालक ते येत नाहीत. एकशे पस्तीस, घरगुती हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण कायदा दोन हजार पाच अंतर्गत सेवा प्रदाता म्हणजेच काय सर्व्हिस प्रोव्हायडर यांची नियुक्ती डॅश डॅश कलमान्वये केली जाते. तर कलम दहानुसार केली जाते. आणि कलम नऊ काय तर संरक्षण अधिकाऱ्याचे कर्तव्य कार्य, कलम अकरा काय शासनाचे कर्तव्य. एकशे छत्तीस, पर्यावरणाचे संरक्षण आणि विकास करण्याबाबतचे कर्तव्य भारतीय नागरिकावर संविधानाच्या डॅश डॅश घटना दुरुस्तीद्वारे डॅश डॅश वर्षी लादण्यात आले. सो बेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर साली लावण्यात आलं. तर ते कलम स्पेसिफिक आहे fifty one A G, G म्हणजे ग्रीन, ग्रीन म्हणजे पर्यावरण असं लक्षात ठेवू शकता. एकशे सदतीस, मानव अधिकार संरक्षण अधिनियम हा कायदा एकोणीसशे त्र्याण्णव या वर्षी लागू करण्यात आलेला आहे. एकशे अडतीस, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट अन्वये निस्तार पत्रक. बऱ्याच वेळा आयोगाने प्रश्न विचारला किंवा जी जमीन कोणाच्याच नावावर नाही अशी मोकळी जागा, गावातली जी मोकळी जमीन असेल तिला आपण म्हण तिला आपण निस्तार पत्रकामध्ये तिचं मेन्शन करतो. सर गावात न व्यापलेल्या रिक्त जमिनीचे व्यवस्थापन निस्तार पत्रक. एकशे एकोणचाळीस, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट अंतर्गत भूमी अभिलेख म्हणजे काय? तर भूमी अभिलेख म्हणजे अंतिम नगर रचना योजनेच्या नकाशे व प्रत, जमीन मूल्यांकन नोंदवही, सर्वेक्षणाच्या नोंदही, उत्परिवर्तन नोंदी. तर हे सगळं नोंदवही हे सगळं आहे. तर कशात सांगितलं आहे? कलम दोन अठरामध्ये सांगितलं आहे. ओके, कलम दोनमधला अठरावा पॉईंट भूमी अभिलेखमध्ये काय काय तर सगळं सांगितलं, डिफिन डेफिनेशन. एकशे चाळीस, भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मधील कलम पाच पुढीलपैकी संबंधित आहे. सो फक्त सी, प्रक्रिया आणि विशेष न्यायाधीशांचे अधिकार. आणि मग सार्वजनिक कर्तव्य काय तर दोन ख किंवा दोन ब सार्वजनिक कर्तव्याची व्याख्या, लोकसेवकाची व्याख्या दोन ग किंवा दोन सीमध्ये, विशेष न्यायाधीश नेमण्याचे अधिकार कलम तीनमध्ये, विशेष न्यायाधीश नियुक्त करण्याची शास्ती. एकशे एक्केचाळीस, खालील विधानांचे अवलोकन करा. माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचनुसार एखाद्या विशिष्ट सरकारी कर्मचाऱ्याने नियुक्तीसाठी केलेल्या अर्जाची प्रत नागरिक माहिती अधिकार कायद्याअंतर्गत मागू शकतो का? येस, मागू शकतो. अशा विनंतीस या कारणास्तव नकार दिला जाऊ शकत नाही की यामध्ये काही वैयक्तिक गोष्टी आहेत ज्या उघड करणे आवश्यक ठरत नाहीत. तर हे सुद्धा बरोबर आहे.
एकशे बेचाळीस, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट अंतर्गत कलम दोनशे बासष्टनुसार जमीन महसुलासाठी मूल्यांकन निश्चित करणे व आकारण्याचे अधिकार कोणाला आहेत? तर तुमच्या जिल्हाधिकाऱ्याला आहेत. कलम दोनशे बासष्ट हे बघा इथे दिले. जमीन महसुलाची आकारणी निश्चिती करण्याचा व ती बसवण्याचा जिल्हाधिकाऱ्याचा अधिकार. एकशे त्रेचाळीस, जेव्हा अधिनियमित कायद्यानुसार प्रतिनिधीस अधिसूचना देण्यात आलेल्या अधिकाराच्या कार्यपद्धतीच्या मर्यादेपेक्षा जास्त कार्य केले जाते तेव्हा त्यास मूलभूत अवैधता म्हटले जाते. बरोबर. जेव्हा पालक कायद्यात मर्यादा स्पष्टपणे परिभाषित केल्या जातात तेव्हा त्यास सकारात्मक प्रत्यायुक्तता म्हणतात. बरोबर आहे. निकालाच्या बाबतीत प्रशासनाने नैसर्गिक न्यायाच्या तत्वांचे पालन करणे आवश्यक आहे. नैसर्गिक न्यायाचं तत्व आवश्यक आहे. सी रॉंग. विधिमंडळाने दिलेल्या अधिकाराखाली कार्यकारी मंडळाने बनवलेल्या कायद्यास प्रत्यायुक्त कायदा म्हणतात. सो बरोबर आहे ए बी डी. एकशे चव्वेचाळीस, विधी सेवा प्राधिकरण अधिनियम एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या कलम बारा सी प्रमाणे महिला व बालक हे विधी सेवा घेण्यास पात्र आहेत. बारा सी. आणि अकरा एक आहे या कलमातलं, ह्या अधिनियमामधलं अकरा एक काय आहे तर तालुका विधी सेवा समिती. चौदा काय आहे तर केंद्र सरकारकडून अनुदान. एकशे पंचेचाळीस, प्रशासनिक कायद्याअंतर्गत खालीलपैकी कोणती विधाने संयुक्त आहेत? सो अर्धन्यायिक संस्थेने कधीही नैसर्गिक न्यायाच्या तत्वाचे पालन करायचं आहे, त्याच्यामुळे ए रॉंग झालं, फर्स्ट रॉंग झालं. अर्धन्यायिक संस्थेने कधी कधी नैसर्गिक न्यायाचे, कधी कधी नाही नेहमीच करायचं आहे, त्याच्यामुळे सेकंड पण रॉंग झालं. अर्धन्यायिक संस्थेने नैसर्गिक न्यायाच्या तत्वाचे पालन करावेच, बरोबर आहे. एकशे शेहेचाळीस, श्री एस बी गिरी यांनी केंद्रीय दक्षता आयोग आयोगाचा मसुदा तयार केला. बरोबर आहे का? नाही, रॉंग आहे. कोणी केला आहे तर जीवन रेड्डी यांनी केलेला आहे. सो बीमध्ये जे दिले ते बरोबर आहे, ए नाही आहे. सी, केंद्रीय दक्षता आयोगाच्या अतिरिक्त आयुक्तांच्या आयुक्तांच्या सेवेची मुदत किती आहे तर चार वर्षे किंवा पासष्ट वर्ष, सहा नाही आहे. सी रॉंग झालं. चौकशीसाठी हाती घेतलेल्या प्रकरणाचा अहवाल सी बी आय केंद्रीय दक्षता आयोगाकडे देते. बरोबर आहे. ए आणि सी जे आहे ते तुमचं चूक आहे, बाकी बी आणि डी बरोबर आहेत. एकशे सत्तेचाळीस, खालील वाक्याची वैधता तपासा. प्रत्येक महसूल अधिकाऱ्याने उपयोगात आणावयाच्या शिक्क्याचे मोजमापाचे वर्णन राज्य सरकार अधिकृत राजपत्रात करते. सो सत्य, बरोबर आहे. एकशे अठ्ठेचाळीस, अनुसूचित जाती जनजाती नियम एकोणीसशे पंच्याण्णवमधील कलम सोळाप्रमाणे राज्य शासनाने उच्च शक्तीची दक्षता व देखरेख समिती निर्माण करायची आहे, ज्याची सदस्य संख्या किती? पंचवीस. ओके, कलम लक्षात ठेवा, कलम सोळा पंचवीस. एकशे एकोणपन्नास, माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार आठने सायबर गुन्हेगारी विरुद्ध लढा देणाऱ्या कायद्याला बळकटी दिली. कोणत्या तारखेपासून अशी दुरुस्ती अंमलात आली? तर सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार नऊ. हे बघा, सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार नऊमध्ये सांगितलेलं आहे. सो ही जी अमेंडमेंट आहे, this amendment significantly expanded the definition of cyber crime. काय आहे बाबा स्पेसिफिक त्याच्यामध्ये? तर सायबर क्राईमचे डेफिनेशन त्यांनी एक्सपांड केले and added new provisions related to cyber security, data protection and intermediary liability. Notably, it introduced electronic signatures as a valid form of authentication and establish, नाही का, आता इलेक्ट्रॉनिक सिग्नेचर असतं आपल्या डोमेसाईलवर किंवा नॉन क्रिमिनलवर ते. Notably, it introduced electronic signature as a valid form of authentication and established a framework for handling sensitive personal data. Last question, पुढील विधानापैकी कोणते विधान बरोबर आहे? सतराशे अठ्ठेचाळीसमध्ये प्रकाशित झालेल्या The Spirit of the Laws या पुस्तकात पहिल्यांदाच मॉन्टेस्क्यू यांनी सत्ता विभाजन या तत्वाची पद्धतशीर आणि वैज्ञानिक रचना केली. सो बरोबर आहे. सत्ता विभाजन या तत्वाची रचना जॉन बोडिन यांनी स्पिरि आता स्पिरिट ऑफ लॉ याचं पुस्तक आहे मॉन्टेस्क्यूचं, याचं नाही आहे. सो बी रॉंग झालं, जॉन बोडिनचं नाही आहे. जॉन बोडिनच्या पुस्तकाचं नाव लक्षात ठेवा वाटलं, सॉरी, जॉन बोडिनचं एवढंच लक्षात ठेवा की त्यांनी सपोर्ट केला नाही आहे. सी, सतराशे अठ्ठावन्नमध्ये डेव्हिस आणि मॉन्टेस्क्यू यांनी मिळून सत्ता विभाजन तत्वाची रचना केली. डेव्हिस मॉ अरे एक तर एक तर इयर इयर रॉंग आहे, सतराशे अठ्ठेचाळीस इयर आहे, सतराशे अठ्ठावन्न नाही आहे. आणि डेव्हिस नाही आहे, डेव्हिस नंतर आले, आधी मॉन्टेस्क्यूनी एकट्यानेच हे सत्ता विभाजन तत्वाची रचना केलेली, तो सी रॉंग झालं. सतराशे शेहेचाळीसमध्ये सत्ता विभाजन या संकल्पनेची रचना ॲलेन यांनी त्याच्या लॉ अँड ऑर्डर्स या पुस्तकात केली. सो हे सुद्धा रॉंग आहे, कारण लॉ अँड ऑर्डर्स जे आहे ते त्याच्यामध्ये असं काही नाही आहे. ओके, सो हे पण रॉंग आहे. ठीक आहे, थांबू आपण. उत्तर आहे तुमचं ए.